उमरखेड तालुक्यातील चिंचोली गावाला पैनगंगा नदीच्या पुराचा वेढा पडला आहे. घर, शेत आणि रस्ते सर्व पाण्याखाली गेले असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या परिस्थितीचा आढावा प्रशासनाने घेतला असून नागरिकांना मदतीची हमी देण्यात आली आहे. उमरखेड तालुक्यातील चिंचोली गावाला पैनगंगा नदीच्या पुराचा जबरदस्त फटका बसला आहे. पंधरा व सोळा ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटीमुळे पैनगंगा नदी पात्रात पाणी पातळी वाढली. त्यानंतर ईसापुर धरणाचे पंधरा दरवाजे उघडण्यात आल्याने पाणी आणखी वाढले आणि गावाला वेढा बसला. या पुरामुळे अनेक घरांची पडझड झाली असून घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तर शेतातील उभी पिके पूर्णतः पाण्याखाली गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. चिंचोली गावाचे क्षेत्रफळ सुमारे सहाशे वीस हेक्टर असून लोकसंख्या पंचवीसशे ते तीन हजार आहे. गावाला चारही बाजूनी पाण्याचा वेढा बसल्याने रस्ते बंद झाले असून नागरिक अडचणीत सापडले आहेत. आज उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी एन डी आर एफ पथकासह परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर उपस्थित होते. ग्रामस्थांनी शेतीचे सर्वेक्षण न करता सरसकट आर्थिक मदत द्यावी अशी मागणी प्रशासनाकडे केली. या पाहणीवेळी मंडळ अधिकारी, तलाठी वर्ग, रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज एक्सप्रेससाठी उमरखेडवरून विश्वास काळे यांची रिपोर्ट.
दिनांक पंधरा सोळापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे पहिल्या दिवसापासून रस्ता मार्गे संपर्क तुटलेलं गाव म्हणजे आपलं चिंचोली संगम. आणि आज या ठिकाणी शेती पिकाची, घरांची आणि इतर नुकसानीची पाहणी करण्यासाठी आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी माननीय मुळे सर यांच्या आणि गावकरी यांच्यासोबत पाहणी करण्यासाठी आज सर्व तहसील कार्यालयाचे ज अधिकारी कर्मचारी यांनी चिंचोली संगम गावाला भेट देऊन पीक परिस्थितीची आणि गावातील एकंदर परिस्थितीची पाहणी केली आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या उपाययोजना तात्काळ करणे शक्य आहे त्याबाबत सर्व संबंधितांना निर्देश दिले आणि भविष्यातही या समस्येसंदर्भात काय दीर्घकालीन उपाययोजना योजता येतील याबाबतसुद्धा ही पूर परिस्थिती निवळल्यानंतर निश्चित मार्ग काढण्यात येईल याबाबत मी सगळ्यांना आश्वस्त करतो. आणि शासन आणि प्रशासन या दोन्ही गोष्टी अशा आपत्तीमध्ये आपल्या पाठीशी आहे हे सगळ्यांना सांगू इच्छितो. धन्यवाद.